19 दिवस झालेले. किती दिवस झालेत? 19 दिवस झालेत. आरोपी सापडत नाहीत. ते 3 आरोपी सापडत नाहीत अजून. आणि त्यांचा मोरक्या, मला शब्द हा मी धरून घेतला, हा मोरक्या त्यांचा आहे. कसा मोरका आहे तो सगळ्यांनी इथं वक्त्यांनी सांगितलं. तो मोरक्या बिंदासपणाने इंस्टाग्रामवर त्याची पोस्ट होतो, मी दर्शनाला गेलोय. हे कसं चालतंय हो? मला मुख्यमंत्र्यांना विचारायचंय, सरकारला विचारायचंय, हे कसं तुम्ही चालून घेता? तुम्ही स्वतः विधानसभेच्या पटलावर मुख्यमंत्री काय बोलतात? एसआयटी लावणे मानतात. ठीक आहे, त्या एसआयटी वर मी बोलतो, पण हे सुद्धा बोलून दाखवतात त्याच टोन मध्ये, त्याच लाईन मध्ये की हा मोरक्या खंडणी दोषी आहे. हे कोण बोलले? मुख्यमंत्री महोदय त्यांच्या भाषणात बोलतात. मग त्या मोरक्याला अजून अटक का झाली नाही? आपला प्रश्न सर्वांच्या वतीनं सरकारला. हो, त्याच्या पलीकडे जाऊन मला सांगायचंय, इथल्या मोठ्या सभेत पंकजा मुंडे म्हणतात, काय म्हणतात की हा walmik karad हा धनंजय मुंडेचं पान सुद्धा हलत नाही ह्याच्यामुळं. हे कोण बोलते? मी नाही. कोण बोलते? dhananjay munde बोलतात. आणि dhananjay munde हे सुद्धा म्हणतात, पंकजाताई मुंडे म्हणतात, dhananjay munde काय म्हणतात? माझे आणि त्यांचे जिव्हाळ्याचे संबंध आहेत, माझे त्यांचे घरचे संबंध आहेत, आमचे त्यांचे व्यवहारिक संबंध आहेत. आणि त्याच्या पलीकडे जाऊन मला सांगायचंय की त्याला, या मोरख्याला वटमुक्त्यार पत्र सुद्धा दिलेले आहेत व्यवहार करण्यासाठी. ज्या माणसाला वटमुक्त्यार पत्र दिलं, कोणाला दिलं जातं वटमुक्त्यार पत्र? जो विश्वास होतो त्याला दिलं जातं. मग का आताचा हा मंत्री का जबाबदारी घेत नाही वाल्मिक कराडला अटक करण्यासाठी? त्याला माहित नाहीये कुठे? मग दिवस रात्र एकमेकाशी बोलतात, कुठं काय करायचे, कसे पैशाचे उलाढाल करतात, ते सगळ्यांनी सांगितलं तुम्हाला. पण त्याला माहित नाही. माहित नाही कुठे ठेवलंय, सगळं ठेवलंय, सगळं सगळ्यांना कल्पना आहे, पूर्ण महाराष्ट्राला याची कल्पना आहे. पण आता आम्ही ही दहशत खपवून मुळीच घेणार नाही. मुख्यमंत्री महोदय आणि प्रामुख्याने अजितदादांना सुद्धा सांगायचे, तुमच्या पक्षाचे प्रमुख जे तुम्ही आलाय, तुमचं मोठेपण आहे तर तुम्ही आलात, पण अजितदादांना सुद्धा सांगायचे, तुम्ही आयुष्यभर परखडपणाने बोलून दाखवा, मी माझी काम करण्याची पद्धत ही आहे, पण काम करण्याची पद्धत तुमची तशी असेल परखडपणाने करेक्ट. आता कार्यक्रम करेक्ट करा तुम्ही, आता कार्यक्रम करेक्ट करून दाखवा. तुमच्या जर धमक असेल, तुमच्या जर हिंमत असेल, त्या पहिल्या या मंत्रीला हाकलून द्यायला पाहिजे, हलकटपणी करायला पाहिजे मंत्रिमंडळातून.
हो, कसं सहन करायचं आपण? एक एक क्षण मी इथं आल्यानंतर मला दुसरा तो फोटो दिसत होता. काय वार केलेत, किती वार केलेत. हे महाराष्ट्र आहे. काय आमचा अधिकार हो शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं? काय अधिकार आहे आम्ही पुरोगामी शाहू फुले आंबेडकरांचं म्हणायचं? सगळ्या समाजातले लोक इथं आलेले, सगळ्या पक्षातले लोक इथं आलेले. अहो, तो बिचारा Santosh deshmukh हा मराठा आहे म्हणून वाचवायला गेलं नाही. तो काय म्हटलं, मी सरपंच आहे, मी 15 वर्ष 3 टर्म मी सरपंच आहे. एका सामान्य घरातला त्याचा जन्म, एक गरीब समाजातला मुलगा, प्रामाणिकपणे एवढंच 3-3 वर्ष सरपंच पद भूषवणं, 3-3 टर्म, हे कोणाला चेष्टा नाही. मला नाही वाटत महाराष्ट्रात उदाहरण पाहिजे. तो कोणाला वाचवला जातो? बौद्ध समाजाचा, दलित समाजाचा बोलतोय करून त्या मुलाला वाचवला जातो. आणि म्हणून हा इतिहासात पहिल्यांदा असा मोर्चा काढलाय ज्याच्या जातीच्या पलीकडं, धर्माच्या पलीकडं, आणि ह्याचा निर्णय या सरकारने देणं गरजेचं आहे. एक चांगली मागणी.